मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासनी घाटात मध्य प्रदेश परिवहन मंडळाची बसचा अचानक ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात 18 प्रवासी जखमी झाले. त्यांच्यावर सेंधवा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून एकाची प्रकृती गंभीर आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार इंदोरहून प्रवासी बस MP 46 P 5569 ही सेंधवा मार्गे शिर्डी जात असताना गुरुवारी दुपारी 12:30ला बिजासनी घाटात बसचा अचानक ब्रेक फेल झाल्याने पुढे चालणाऱ्या अज्ञात ट्रक वाहनाला मागून जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात 18 प्रवासीसह एका लहान मुलीचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच महामार्गावरील प्रवासी व बसमधील काही प्रवासींनी अपघातातील जखमींना बाहेर काढून रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर बिजासनी घाटात काही तासापर्यंत वाहतूक कोंडी झाली होती.